केंद्र शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या सोलर रूफटॉप योजनेअंतर्गत राज्यातल्या एक लाख सत्तावीस हजार सहाशे शेहेचाळीस वीज ग्राहकांना घरावर सोलार पॅनल आणि नेट मीटरिंग यंत्रणा बसवून देण्यात आली आहे. या यंत्रणेतून वीज निर्मिती सुरू आहे. या योजनेअंतर्गत अकोल्यातल्या उमेश सावके यांनाही लाभ मिळत आहे. पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत वीज बिल येत होतं, मात्र या योजनेमुळे आता त्यांचा वीज बिलाचा ताण कमी झाला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
केंद्र शासनाची जी योजना आहे ही वीज म्हणजे स्वतः स्वयं आत्मनिर्भर होण्यासाठी राबवलेली ही एक योजना आहे. त्यामुळे केंद्र शासनाला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या घरावर सोलर बसवून आपली स्वतःची वीज निर्मिती करावी आणि आपला जो एम एस सी बीवरचा जो लोड वाढता लोड आहे तो कमी करावा. त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला वीज निर्मिती होऊन आपलाच फायदा होतो आणि वीज बिलात खूप जास्त बचत होते. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं असं की आपल्याला केंद्र सरकारची एक सबसिडी पण यामध्ये आपल्याला अवेलेबल आहे.